मंडळी, काल बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क पार पडलेला आहे आणि या नॉमिनेशन टास्कनुसारच घरामधले सहा सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. तर हे सहा सदस्य पुढील प्रमाणे: वैभव चव्हाण, अभिजित सावंत, निक्की तांबोळी, अंकिता वालावलकर, आर्या जाधव आणि वर्षा उसगावकर. हे सहाही लोक थेट नॉमिनेट झालेले असून आता सध्या चालू आहे ओपनिंग वोटिंग ट्रेंड. तर या ओपनिंग वोटिंग ट्रेंडनुसार कोणता सदस्य टॉपला आहे आणि कोणता सदस्य बॉटमला आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मंडळी छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मंडळी, सुरू असलेल्या ओपनिंग वोटिंग ट्रेंडनुसार नंबर सहावरती आहेत वैभव चव्हाण. हा मंडळी, वैभव चव्हाण हे खूप खालच्या पातळीवरती आता आ-, येऊन ठेपलेले आहेत. त्यांना सर्वात कमी वोट मिळत आहेत. वैभव चव्हाण यांनी प्रेक्षकांच्या मनातली जागा आता थोडीफार गमावलेली आहे असं आपल्याला दिसत आहे, कारण त्यांना मिळत आहेत सर्वात कमी वोट. तर नंबर पाच वरती आहेत निक्की तांबोळी. मंडळी, निक्की तांबोळी देखील खाली आलेली आहे, परंतु निक्कीचा घरातील गेम हा चांगला असल्याने आणि इतर सदस्य तिच्या भोवतीच खेळत असल्याने ती थोडीफार वैभवच्या वरती आहे, तरी पण निक्की क्रमांक पाच वरती आहे. त्यानंतर नंबर चार वरती आहेत वर्षा उसगावकर. वर्षाताईंना चांगला सपोर्ट मिळत आहे म्हणूनच त्यांनी निक्कीला देखील मागं टाकलेलं आहे आणि महाराष्ट्र वर्षाताईंना सपोर्ट करत आहे. तर नंबर तीन वरती आहेत आर्या जाधव. आर्याचा गेममधला खेळ पाहून तसेच ती अरबाज आणि निक्कीसमोर जो स्टँड घेत आहे त्याच्यामुळे प्रेक्षकांना आर्याचं खेळणं आवडत आहे, त्यामुळे आर्या देखील नंबर थ्री वरती आहे. नंतर आहे अंकिता प्रभू वालावलकर नंबर दोन वरती. अंकिताचा गेम देखील प्रेक्षकांना आवडत आहे आणि कोकणातील लोक देखील अंकिताला भरभरून सपोर्ट करत आहेत. तसेच नंबर एक वरती आहेत सुरांचे बादशाह, सुरांचे किंग अभिजित सावंत. हो मंडळी, अभिजित सावंत ते चाहते खूप आहेत आणि अभिजित सावंतला सर्व महाराष्ट्र भरभरून वोट करत आहे, सर्व प्रेक्षक देखील प्रेम करत आहेत कारण त्यांचा खेळ चांगला आहे. तर मंडळी, सर्व सदस्यांचं वोटिंग लक्षात घेता वैभव चव्हाण या आठवड्यामध्ये घराबाहेर जाऊ शकतो असं वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह Entertainment World मध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.